तर मित्रांनो, एकंदर सोयाबीन पिकाची पेरणी झाल्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसामध्ये ज्यावेळेस सोयाबीन पूर्णपणे उगवला असतो अशा परिस्थितीमध्ये आपण कोणकोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो, त्याचबरोबर त्यांचे प्रति एकरासाठी प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एकंदर मित्रांनो, सोयाबीन पिकाची पेरणी झाल्यानंतर साधारणतः उगवल्यावर वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपल्याला तणनाशकाचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपण जर लवकरात लवकर जर गवत दोन ते तीन पानांच्या किंवा चार पानांच्या अवस्थेत असेल अशा अवस्थेमध्ये जर आपण तणनाशकाचा स्प्रे घेतला तर शंभर टक्के तणावर आपण सोयाबीन पिकामध्ये नियंत्रण मिळवू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चार तणनाशकांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. या चारही तणनाशकांपैकी कुठल्याही एकाच तणनाशकाचा आपण सोयाबीन पिकामध्ये वापर करून चांगल्या प्रकारे तण नियंत्रण करू शकतो. त्यामध्ये मित्रांनो, नंबर एकचं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो सिजेंटा कंपनीचं फ्लुसीफ्लेक्स. मित्रांनो, हे तणनाशक सोयाबीन पिकामध्ये तुम्ही साधारणतः वीस ते पंचवीस दिवसामध्ये सोयाबीन उगवल्यानंतर तुम्ही याचा वापर करू शकतात. याचा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं फ्लुसीफ्लेक्स या तणनाशकाचा कंटेनरचा जर आपण विचार केला तर साधारणतः फ्लुआझिफॉप पी ब्युटाईल अकरा पॉईंट एक पर्सेंट डब्ल्यू डब्ल्यू आणि त्याचमध्ये फोमोसाफेन अकरा पॉईंट एक पर्सेंट डब्ल्यू एस एल फॉर्ममध्ये उपलब्ध असलेले हे दोन कंटेन आपल्याला बघायला मिळत असतात. हे कंटेन सोयाबीन पिकामधील रुंद पानाचे गवत असेल त्याचबरोबर अरुंद पानाचे जे गवत आहे यावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं काम करत असतात. मित्रांनो, फ्लुसीफ्लेक्सचा देखील वापर करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये फ्लुसीफ्लेक्स या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति चारशे एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी तुम्हाला फ्लुसीफ्लेक्स या तणनाशकाचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी नंबर दोनचं आणि अत्यंत महत्त्वाचं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो यू पी एल कंपनीचं लगाम. मित्रांनो, यू पी एल कंपनीचं लगाम हे देखील सोयाबीन पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असतात. त्यामुळे तुम्ही याचा देखील म्हणजे या तणनाशकाचा देखील वापर करून चांगल्या प्रकारे गवताचं वर नियंत्रण मिळवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, यू पी एल कंपनीच्या लगाम या तणनाशकाचा वापर सोयाबीन पिकामध्ये करत असताना प्रति चारशे एम एल प्रति दोनशे ते दीडशे लिटर पाण्यातून तुम्ही याचा स्प्रे घेऊन चांगल्या प्रकारे तणावर नियंत्रण मिळवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, अत्यंत नावाजलेलं आणि नंबर तीनचं तणनाशक म्हणजे अदामा कंपनीचं शेक. मित्रांनो, याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळत असतो. मित्रांनो, अदामा कंपनीचे शेकेड या तणनाशकाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये प्रोपाक्युझाफोप दोन पॉईंट पाच पर्सेंट, इमाझेथाफेर तीन पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट एमी या फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असलेले हे दोन कंटेन आपल्याला या तणनाशकामध्ये बघायला मिळतात.
मित्रांनो, हे तणनाशक सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त काम करतं. त्याचबरोबर तणाच्या दोन ते चार पानाच्या अवस्थेमध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. सोयाबीन पिकामध्ये या तणनाशकाचा स्प्रेसाठी वापर करत असताना साधारणतः दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी आठशे एम एल अदामा कंपनीचं शेकड या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर चारचं आणि शेवटचं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो यू पी एल कंपनीचं आयरिस. मित्रांनो, आयरिस हे देखील अत्यंत नावाजलेलं तणनाशक आहे. त्याचबरोबर याचा जबरदस्त रिझल्ट सोयाबीन पिकामध्ये आपल्याला बघायला मिळत असतो. मित्रांनो, आयरिस या तणनाशकाचा जर एकंदर आपण विचार केला तर याच्यामध्ये सोडियम ॲक्झिक्लोरोफेन सोळा पॉईंट पाच पर्सेंट, त्याचबरोबर क्लोरिनाफॉप पोपागिर्ल आठ पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असलेलं अत्यंत नावाजलेलं आयरिस हे तणनाशक आहे. मित्रांनो, याचा देखील सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट असतो. याचा वापर करत असताना सोयाबीन पेरणी झाल्यानंतर पंधरा ते पंचवीस दिवसाच्या आतमध्ये तणाची अवस्था दोन ते तीन किंवा चार पानाच्या अवस्थेमध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकतात. यामध्ये मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयरिस हे तणनाशक अत्यंत नावाजलेलं आहे. याचा एकदा स्प्रे झाल्यानंतर दोन तासापर्यंत कुठल्याही प्रकारचा पाऊस आला नाही पाहिजे. जर मित्रांनो दोन तासांनंतर एकदा स्प्रे झाला आणि दोन तासांनंतर कितीही पाऊस आला तरी देखील याच्यामध्ये कुठलाही फरक पडत नाही. शंभर टक्के रिझल्ट हा आपल्याला भेटत असतो. मित्रांनो, यू पी एल आयरिस या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति साडेतीनशे एम एल प्रति दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी तुम्ही स्प्रे करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.